नमस्कार. आपण आज बोलणार आहोत ते वेतन आयोग या विषयावरती. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सर्वसाधारणपणे दर दहा वर्षांनी केंद्र शासनाच्या वतीनं वेतन आयोगाची रचना करण्यात येत असते आणि अशा वेतन आयोगाच्या रचनेकरता आणि कारवाईकरता प्रत्येक नोकरदार लक्ष ठेवून असतो. आणि काल झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या सभेमध्ये आठव्या वेतन आयोगाच्या निर्मितीचं पहिलं पाऊल उचललं गेलंय. त्यामध्ये कॅबिनेटच्या निर्णयामध्ये फक्त एक अध्यक्ष, एक अर्धवेळ सदस्य आणि एक पूर्णवेळ सचिव अशी तीन लोकांची समिती म्हणजे वेतन आयोग स्थापन करण्यास मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे. परंतु त्याच्यानंतर जो तपशील पुढे रेल्वे मंत्री अश्विनी कुमार वैष्णव यांनी सादर केला, त्यानुसार सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती रंजन प्रकाश देसाई यांची आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षपदावर नियुक्ती झाल्याची घोषणा त्यांनी केलेली आहे. त्यानुसार या वेतन आयोगाचे बाकी सदस्य निश्चित केले जातील. ते बहुतांशपणे वित्त विभागाचे कर्मचारी असतात किंवा अधिकारी असतात, त्यातनंच त्यांची निवड होत असते आणि अशा निवडीतून वेतन आयोगाची रचना परिपूर्ण झाल्याबद्दलचं परिपत्रक, शासन निर्णय केंद्र शासनाला प्रसिद्ध करावा लागतो. त्यामुळे आजच्या घडीला ही बाब सर्वतः प्राथमिक आहे आणि या आयोगाची रचना स्पष्ट झाल्यानंतर त्याच्या कार्यवाहीकरता वेतन आयोगाला एकशे ऐंशी दिवसांची कालम कालमर्यादा ठरवून देण्यात आलेली आहे. अर्थात केंद्र शासनाच्या करता ही मर्यादा सुद्धा जास्त असते, त्यामुळे त्याआधीच या वेतन आयोगाच्या शिफारसी केंद्र शासनास सादर होतील याबद्दल माझ्या मनात कोणती शंका नाही. केंद्रीय वेतन आयोग ज्या वेळेला आपलं कामकाज करतो तो महागाई निर्देशांकानुसार करीत असतो. म्हणजेच कर्मचाऱ्यांना त्यांच्या वेतनात एक जानेवारी आणि एक जुलै या दोन वेळेला केंद्रीय महागाई निर्देशांक, ज्याला डी पी पे म्हणतात, त्या निर्देशांकानुसार महागाई भत्त्याची रचना केली जाते. त्याचप्रमाणे ज्या वेळेला कर्मचाऱ्यांना मिळणारा महागाई भत्ता हा पन्नास टक्क्यापेक्षा जास्त होतो, याचा अर्थच वेतन पुनर्रचनेची वेळ आलेली आहे असं समजण्यात येतं. आणि त्यामुळे अशा वेळेला जर वेतन आयोगाचा कालावधी पुढे ढकलला गेला तर वेतनाची पन्नास टक्क्यापर्यंतची महागाई भत्त्याची रक्कम ही वेतन म्हणून धरून त्यावरती इतर भत्ते प्रदान करण्याबाबतची तरतूद वित्त विभागाला करता येऊ शकते. परंतु आज मितीला हा प्रश्न उद्भवेल असं मला वाटत नाही, कारण आजचा महिना हा ऑक्टोबर आहे आणि इथून एकशे ऐंशी दिवस म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल एवढा प्रदीर्घ कालावधी या वेतन आयोगाला मिळणार आहे. परंतु सर्वसाधारण विचार केला तर माझा जो अनुभव आहे त्यानुसार फेब्रुवारीच्या पूर्वार्धात वेतन आयोगाच्या शिफारसी केंद्र शासनाला सादर होतील, कारण त्या आधारे अंदाजपत्रिकेची तरतूद शासनाला करावी लागते आणि ती तरतूद करताना त्याची जी आकडेवारी आहे ती पण त्यांना गृहीत धरावी लागते. कारण हा प्रश्न आज केंद्र शासनाच्या सेवेत असलेल्या पन्नास लाख कर्मचाऱ्यांचा आणि एकोणसत्तर लाख सेवानिवृत्तांच्या सेवानिवृत्ती वेतनाचा आहे आणि एवढं मोठं कारभार असल्यामुळे त्याकरता आवश्यक ती पावलं जलद गतीनं उचलली जातील आणि केंद्र शासनाच्या स्तरावरती या गोष्टी अतिशय तत्परतेनं होतात असा आपला सगळ्यांचा पूर्वानुभव आहे. या केंद्र शासनाच्या घोषणेनंतर आणि त्यानंतर त्याच्या एकंदर ज्या काही बातम्या म्हणण्यापेक्षा त्याला मी वावड्या म्हणतो, अफवा म्हणतो, कारण कोणी अठरा हजारचा पगार थेट एकावन्न हजार होईल असे विधानं केली आणि अशी विधानं करणं किंवा अशा पद्धतीची माहिती देणं जिथे आयोगाची पूर्ण रचना झालेली नाही त्या तो आयोग काय करणार आणि काय देणार या संबंधातलं भाष्य करणं म्हणजेच ज्याला आपण हल्लीच्या प्रचारकी समाज माध्यमाच्या भाष भाषेमध्ये म्हणतो फेक नॅरेटिव्ह, म्हणजे लोकांच्या अपेक्षा उंचावून ठेवायच्या आणि त्यानंतर प्रत्यक्षातली जी आकडेवारी आहे ती अत्यंत तिसऱ्या म्हणजे शासनाच्या विरुद्ध असलेल्या कमर्शियल म्हणजे वाणिज्य संस्थेकडून होत असते. त्या वाणिज्य संस्थेची जी आकडेवारी आहे ती अधिकृत असते, जी आपल्या रुपयाच्या मूल्यावर अवलंबून असते. त्याबरोबरच बाजारातले सेबी आणि इतर जे काय व्यवहार असतात त्या व्यवहारांचा जो निर्देशांक येतो त्यावरती गणित पद्धतीनं हे कामकाज होतं. त्यामुळे हा निर्देशांक उद्याला कमी जरी आपल्याला भासला तरी त्या संबंधामध्ये वावगं वाटून घ्यायचं कारण नाही. ही वस्तुस्थिती लक्षात घ्या आणि फार कालावधी आपल्याला नाही आहे. आगामी तीन चार महिन्याच्या काळात आपल्याला या गोष्टीचं उत्तर पूर्णपणे मिळणार आहे. ज्या वेळेला हा आयोग आपल्यासमोर येईल, त्याचे ज्या वेळेला शिफारसी समोर येतील त्यावेळेला आपण त्यावरती परत चर्चा करणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.